विकास, नमस्कार.
नमस्कार.
तू सध्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये राज्यशास्त्रामध्ये मास्टर्स करतोय, बरोबर?
बरोबर.
आधी हिंगोलीतले एक छोटस गाव, तिथून फर्ग्युसन कॉलेज आणि आता पुणे विद्यापीठ. तू सुरुवातीपासूनच म्हणजे टॉपर राहिलेला आहे. अपवर्ड मोबिलिटी जी आहे तुझी एज्युकेशन मध्ये, पॉलिटिकल सायन्स नंतर पण तू लॉ करणार आहे. तर तुझ्या ह्या एज्युकेशन जर्नी, तो अभ्यास कसा करत होतास आणि तो टॉपर पर्यंत कसा गेलास हे मला सांगशील जरा, आणि अक्षर मानवच्या सगळ्या श्रोत्यांना पण सांगशील.
सुरुवातीला अक्षर मानव या सगळ्या श्रोत्यांना नमस्कार. माझं नाव जसं ओंकारनं सांगितलं तसं विकास अवचार. मी मूळचा हिंगोलीचा. तसा भाग जर बघितला आमचा तर मागासच आहे. मुळात मराठवाडा हा मागास म्हणूनच ओळखला जातो. तर आमच्या इकडे तसं शैक्षणिक वातावरण जर बघितलं तर असं पुण्यासारखं किंवा पश्चिम महाराष्ट्रासारखं शैक्षणिक वातावरण नाही आहे आमच्याकडे. इथं आल्याच्या नंतर मला तो फरक जाणवला की आमच्या इकडं आणि पुणे किंवा पश्चिम महाराष्ट्राकडे कसं वातावरण आहे, म्हणजे कसा फरक आहे शिक्षणात. मी मुळात काही एवढा काही टॉपर नव्हतो पाचवी सहावी पर्यंत. पाचवी सहावी पर्यंत जस्ट बालपण होतं, ते एक शिकण्याचं वय होतं किंवा मजा मस्ती करण्याचं वय होतं. त्याच्यानंतर सहावी सातवीच्या नंतर माझी एक ती संगत जी म्हणता येईल, मित्रांची संगत, तर मित्रांच्या संगतीने माझ्यावर तो चांगला इम्पॅक्ट पडला. आणि सातवी पासून तर ग्रॅज्युएशनच्या लास्ट इयर पर्यंत मी टॉपर होतो. आता सध्या MA ला थोडंसं चाललंय चलबिचल, पण तोपर्यंत
मित्रांच्या संगतीने काय बदल घडवून आणले?
मित्रांच्या संगतीनुसार कसं, आता मित्र जे आपल्या सोबतचे असतात, माझे मित्र हे म्हणजे प्रत्येक क्षेत्रात टॉपर होते. खेळ असेल, अभ्यास असेल किंवा वेगवेगळ्या स्पर्धा असतील किंवा मॅनेजमेंटच्या गोष्टी असतील शाळेमधल्या, ह्या अशा अनेक गोष्टींमध्ये आम्ही सहभाग घ्यायचो. आणि या सगळ्यांतून आमचा जो सर्वांगीण विकास म्हणता येईल तो आमचा ते शाळेच्या त्याच वेळेस फाउंडेशनच्या आमचं फाउंडेशन स्ट्रॉंग झालं होतं शाळेच्या वेळेमध्येच. तिथून मग दहावीला पण मी टॉप 3 मध्ये होतो. दहावीला मला 84 होते. आणि दहावीच्या नंतर मग बारावीला मी टॉपर होतो. मला बारावीला मी तालुक्याचा आमच्या रेकॉर्ड तोडलेलं.
बर,
मला त्यावेळेस 89% होते आणि मी पॉलिटिकल सायन्समध्ये 98 मार्क्स आणले होते. आणि त्यासोबत मला इकॉनॉमिक्सला सुद्धा 96 मार्क्स होते.
क्या बात है.
सो हा माझा तिथला प्रवास. तिथून मला मग फर्ग्युसन कॉलेजबद्दल खूपच आकर्षण होतं, त्याबद्दल खूप काय ऐकलं होतं. माझी इच्छा होती की पुण्यात जर आलं तर फर्ग्युसन कॉलेजला शिकायचं. अप्लाय केलं, बारावीच्या नंतर मार्क्स चांगले होते, पहिल्याच लिस्टमध्ये नंबर लागून गेला. आणि नंबर सुद्धा रिझर्वेशनच्या कोट्यामधून न लागता जनरल कोट्यामध्ये लागला होता.
जनरल मधून. हम्म.
हा, तर माझं तिथं ऍडमिशन झालं. पण दुर्भाग्य असं होतं की आमचं 1.5 वर्ष ज्यावेळेस ऍडमिशन घेतलं, कोरोना आला.
हम्म.
कोरोनामुळे आमचे 3 सेमिस्टर ऑनलाईन गेले.
हम्म.
म्हणजे जसं कॉलेजचं जीवन जगायला पाहिजे होतं फर्ग्युसनचं, तसं जगता आलं नाही पहिल्या 3 सेमिस्टरमध्ये.
हम्म.
पण शेवटच्या 3 सेमिस्टरमध्ये आम्ही खूप काही जगलो, आंदोलने केली, 3 वर्ष चळवळीत तिथले सहभाग घेतला, विद्यार्थी चळवळ खूप चांगली चालवली, अभ्यास सुद्धा केला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि सोबतच आम्हाला त्यावेळेस रिसर्चचा एक कंपोनंट होता, सो रिसर्च करायला पण भेटला आणि चांगले शिक्षक लाभले.
हम्म. हम्म. हम्म.
तिथनं मग पासआउट झालो आणि आता MA आता विद्यापीठात करतो.
पुण्यात आल्यावर राहताना वावरताना काय अडचणी वगैरे जाणवल्या का? आणि त्याच्या जर जाणवल्या तर त्याच्यावर कशी मात केली वगैरे?
सुरुवातीला मी आलो त्यावेळेस माझ्याकडे मोठा प्रश्न होता राहायचा, कारण की पुण्यासारख्या ठिकाणी येऊन राहणं ही खूप मोठी गोष्ट होती.
हम्म. हम्म.
पण मी त्यावेळेस समाज कल्याणच्या हॉस्टेलला अप्लाय केलं होतं.
हम्म.
अगोदर जसं म्हणलं तसं 12वीला चांगले मार्क्स होते. सो मला माहित होतं की मी एक पायरी तरी माझी ओलांडली 12वीच्या वेळेसच. सो मला एवढं काही कठीण नाही गेलं.
बरोबर.
माझा पहिल्याच लिस्टला तिथे पण नंबर लागला आणि मग आल्याच्या नंतर माझं तिथे ऍडमिशन झालं, तिथेच राहायला लागलो.
हम्म. हम्म. बरं. आता विकास, तुझे दोन छंद आहेत. पहिलं एक संगीत, म्हणजे की तुझं ढोलकीवर पण प्रेम आहे, तुला गायला पण आवडतं.
बरोबर.
आणि दुसरा तुझा छंद आहे, आम्ही इंस्टाग्रामला वगैरे बघतो की तुला पर्यटन म्हणजे अफाट आवडतं.
हा,
तर या दोन छंदाविषयी तुझे पर्स्पेक्टिव्ह, फ्युचरचे प्लॅन्स काय आहेत या दोन छंदांबाबतीत, आणि तुझं मत आणि तुझे काय अनुभव सांगशील?
पहिला छंद जसा म्हणला ढोलकीचा, मला ढोलकीचा एक वारसा लाभला आमच्या घरात संगीताचा.
हम्म.
म्हणजे पप्पा सुद्धा ढोलकी वाजवतात, ताई गायन करती, आमच्या भावाकडे ऑर्केस्ट्रा आहे, तो ऑर्केस्ट्रा चालवतो.
हम्म.
म्हणजे आमच्या घरात एक संगीताची एक प्रथा आहे, ती प्रथा ही भजनांपासून सुरू झालेली आहे.
हम्म.
आमचे आजोबा सुद्धा भजन गायचे, आमचे काका आता पण गावामध्ये जे भजन मंडळी असते ते भजन मंडळीमध्ये असतात. सो ते घरात एक पहिल्यापासूनच छंद आहे.
हम्म.
आमच्या घरामध्ये काकाकडे वीणा पण आहे, ती वीणा वाजवतात, पप्पा ढोलकी वाजवतात, पप्पा मृदंग पण वाजवतात.
हम्म. अरे वा.
सर ते वारसा असा लाभत गेला.
हम्म.
तिथे मग पप्पांकडे काकांकडे बघायचो कसे वाजवतात, कसं करतात, काय चालतं यांचं संगीत काय त्यावेळेस समजलं.
हम्म. हम्म. हम्म.
तिथनं फर्ग्युसनला आलो.
हम्म.
फर्ग्युसनला आल्याच्या नंतर एक चांगला प्लॅटफॉर्म भेटला. फर्ग्युसनला आपले जे काही सांस्कृतिक विभाग आहे, सांस्कृतिक विभागात सुदैवानं आमचे हिंगोलीचे सर हेड आहेत.
हम्म.
सो पप्पांचे धनमाने सर, सो धनमाने सरांसोबत आमचा चांगला कॉन्टॅक्ट झाला.
सुशील कुमार धनमाने. बर बर बर. हा.
सरांसोबत 1.5 ते 2 वर्ष तिथे घालवण्याचा एवढा फायदा झाला की माझ्या ढोलकीमध्ये आणखीन काही प्रोग्रेस झाली आणि कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्यायचो.
हम्म. हम्म.
ते झालं पहिला ढोलकीचा.
हम्म.
दुसरा छंद पर्यटनाचा.
हम्म.
पर्यटनाचा छंद हा माझा वाढला तो शिवाजी महाराजांची पुस्तके वाचल्याच्या नंतर.
क्या बात है.
मला त्यावेळेस आकर्षण निर्माण झालं की महाराजांचे गड किल्ले हे कसे होते, कसं होतं मॅनेजमेंट.
हा.
आणि मी त्यावेळेस ध्येय ठेवलं होतं की मला महाराजांचे सगळे गड किल्ले फिरायचे.
हम्म. हम्म.
आणि मी फर्ग्युसनला असताना सुद्धा गड किल्ले फिरलो.
त्यावेळेस तेवढं जास्त फिरता नाही आलं कोरोनामुळं, पण ते तिथलं थर्ड इयर शेवटचं वर्ष आणि पुणे विद्यापीठातून आल्यापासून हे 3 वर्षात खूप सारं काही फिरलोय.
हम्म. हम्म.
आणि त्यातल्या त्यात तुमच्यासारखे मित्र भेटले जे माझ्याही पेक्षा एन्थुझियास्टिक असले, म्हणून अजून मज्जाच मज्जा.
ओके. <laughs> यातला एक प्रश्न राहिला की फिरायचं अजून काय काय प्लॅन आहेत फ्युचर मध्ये किंवा राहिले काय काय?
भरपूर काही, भरपूर काही. जसं म्हणलं तसं महाराजांचे सगळे गडकिल्ले फिरायचे.
येस.
महाराजांचे गडकिल्ले तर आहेच, पण त्याच्यासोबतच महाराष्ट्राच्या बाहेर पण खूप काही ठिकाण आहेत जे मित्रांसोबत मला जस्ट मेमरी क्रिएट करायची, कारण मला माहिती आहे हे दिवस परत येणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
कॉलेजचे दिवस म्हणजे तुमचा एक गोल्डन इरा असतो आणि हा गोल्डन इरा एकदा संपला की आयुष्यात नंतर हे दिवस परत येणार नाहीत, ही मौज मजा असते येणार नाही.
हम्म. आता कॉलेजचा दिवस गोल्डन एरा असतो जसं विकास म्हणाला, तसंच मुलाखतीच्या गोल्डन एराकडे आपण वाटचाल करत आहोत. म्हणजे मला सांगायला आवडेल की विकासचे वडील केशव अवचार हे जिजा म्हणजेच एकनाथराव आव्हाड यांच्यासोबत चळवळीमध्ये ऍक्टिव्ह होते. लहानपणापासूनच विकास म्हणजे आंदोलन, वेगवेगळ्या गोष्टी, पोलीस चौक्यांपासून कलेक्टर ऑफिस इथपर्यंतच्या घटना, तिथला कारभार, घडामोडी या सगळ्या गोष्टीमध्ये विकास ऍक्टिव्ह होता. तर विकास, तुझा चळवळीचा वारसा आणि वडिलांचा चळवळीचा घडामोडी या सगळ्या गोष्टीमध्ये विकास ऍक्टिव्ह होता. तर विकास, तुझा चळवळीचा वारसा आणि वडिलांचा चळवळीचा वारसा याविषयी आम्हाला सांगशील?
मुळात आमच्या चळवळीचा वारसा सुरू झाला तो पप्पांवरती एक अत्याचार झाला होता. मुळात आम्ही शेड्यूल कास्टमधून बिलॉंग करतो.
बर.
सो ती अन्यायाचे चटके लहानपणापासून किंवा काय म्हणतो पिढी जात आम्ही सहनच करत यायलोय.
हम्म.
तर पप्पांना ज्यावेळेस चटका बसला, पण ते चटका सगळ्यांनाच बसले, पण त्याला शिक्षणाची जोड भेटली पप्पांना.
हम्म. हम्म.
पप्पा टॉपर होते माझे. पप्पांचं शिक्षण झालेलं आणि पप्पांना एकदा, पप्पा मी जसं म्हणलं तसं छंद आहे वाजवण्याचा.
हम्म.
तर आमच्या इकडे पहिले बँड असायचे.
हम्म. हम्म.
तर पप्पांना एकदा बँड वाजवताना त्यांच्या बँड पथकाला मारहाण झाली होती.
हम्म.
ती मारहाण झाली होती जातीय दृष्टिकोनातून. हे गाणं का नाही वाजवत आहेत म्हणून त्यांना मांग म्हणून किंवा त्यांच्या जातीचा उल्लेख करून ती मारहाण झालेली.
ओ. अस्मिता. हम्म.
तर पप्पांना त्यावेळेस समजले की आपली जात काय आहे, आपल्यावर कशा प्रकारे अन्याय अत्याचार केला जातो.
हम्म. हम्म.
मग ती घटना जिजांना कळाली. जसं तू उल्लेख सांगितला एकनाथ आव्हाडांचा.
हम्म.
एकनाथ आव्हाडांनी नुकतंच मानवी हक्क अभियानला सुरुवात केली होती. मानवी हक्क अभियान एक सामाजिक संस्था आहे.
हम्म.
तर पप्पांनी मग मानवी हक्क अभियान जॉईन केला. 2-3 वर्ष चांगलं काम केलं त्यांच्यासोबत.
हम्म.
पूर्ण मराठवाडा पिंजून काढला त्यांनी.
हम्म. हम्म.
पप्पांना मग त्यांचं कामाचं फळ म्हणून जिल्हा अध्यक्षपद भेटलं हिंगोलीचं.
बर.
हिंगोलीचं जिल्हा अध्यक्षपद भेटल्यानंतर पप्पांनी चळवळ खूप जोमात सुरू केली आणि त्याच्यात काही असे प्रकरण आहेत ज्याच्यामुळे पप्पांचं नावलौकिक खूप जास्त झालं.
हम्म. हम्म. हम्म.
पप्पांचं लॉ पण झाले, पण ते अर्धवट झालं म्हणता येईल, कारण की त्यांचा एक विषय बाकी होता, ते काही कारणास्तव त्यांना कम्प्लीट नाही करता आला.
हम्म. हम्म. बर.
पण पप्पांकडं वकिलापेक्षाही जास्त प्रॅक्टिकल नॉलेज आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे आमच्या इकडे आमचे काही वकील आहेत, माझे मामा वकील आहेत, माझे मामा पप्पांकडे सल्ला घेतात की याच्यात काय करता येईल, काय कसं करता येईल.
हा हा हा.
ते मी चर्चा त्यांची नेहमी ऐकत असतो.
हम्म.
तर हे आमचा चळवळीचा असा वारसा.
हम्म.
तिथूनच लहानपणापासून आंदोलनात सहभाग घेणं, पाचवी सहावीला असताना, पाचवी सहावीच्या अगोदर तिसरीपासून माझ्याकडे आता पण फोटो आहेत.
हम्म.
मी आंदोलनात झेंडे घेऊन समोर असायचो किंवा नारे द्यायचो.
हा हा हा.
ते वारसा मला आता पण लाभलाय.
हम्म हम्म.
तो वारसा मी माझा फर्ग्युसनला असताना पण कंटिन्यू केला.
हम्म. हम्म.
फर्ग्युसनला मी आंबेडकर स्टुडंट ऑर्गनायझेशन मध्ये पण कार्याध्यक्ष म्हणून काम केलं.
हम्म.
3 वर्षात एकदा जेलमध्ये जाण्याची पण संधी आली मला. त्याची जवळजवळ 4 ते 5 तास जेलमध्ये थांबावं लागलं, पण ते एक जस्ट आंदोलन दाबण्याचा प्रयत्न होता आणि संवैधानिक मार्गाने करत होतो म्हणून आम्ही त्यांना सपोर्ट केला.
<laughs> हा हा. हा. हम्म.
तिथला वारसा आता विद्यापीठात पण चालवतोय. जेव्हा जेव्हा कुठे अन्याय झाला असं वाटतं, आता पण आवाज उठवतो आणि चळवळ अशीच चालू ठेवतोय.
हम्म. चल.
संघर्ष, अभ्यास सगळं सोबत चालू.
आता जसं आपण शेवटच्या प्रश्नाकडे येतोय मुलाखतीच्या, आमचा शेवटचा प्रश्न असा आहे विकास की लहानपणापासून अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये संघर्ष, चळवळीचा वारसा, संघर्षाचा पुरोगामित्वाचा वारसा, त्यानंतर अतिशय उच्च समजले जाणारं फर्ग्युसन कॉलेज, परत आपलं हे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, इथपर्यंतचा तुझा सगळा प्रवास, पार्श्वभूमी, तुझे विचार, आयाम आणि तुझं वाचन या सर्वांनुसार की माणसानं जन्माला आल्यावरती आयुष्य कसं जगावं याबद्दल तुला काय वाटतं ते सांगशील?
माणसानं आयुष्य कसं जगावं त्याच्याबद्दल बोलायला गेलं तर माझं तर एक म्हणजे मी सल्ला नाही घेणार, पण एक माझा जीवन मंत्र असा आहे की आयुष्य परत येणार नाही.
हा, तुझं मत सांग. हम्म.
एक तर एक आयुष्यात संकट सगळ्यांना आहेत, कोणाला चुकले नाहीत, तर जीवन हे असंच जगायचं, त्याला फेस करायचं.
हम्म. हम्म. वा.
तुमच्यात ती ॲबिलिटी आहे, पण काही खचतात तर काही उभरतात.
हम्म. हम्म.
ते उभरण्याची क्षमता प्रत्येकात असते.
हम्म.
त्यांना फक्त एक पॉझिटिव्हनेस ठेवायचा जीवनात, समोर चालायचं. संकट येत राहतात आणि संकट जात राहतात. जर असंच चालत राहाल तर आयुष्य चांगलं जगाल, नाहीतर आयुष्य खडतरच खडतर आहे.
तर ही होती माझा प्रिय मित्र आणि ज्यांना आपण सामान्यामधून जे असामान्य कष्ट, असामान्य कर्तृत्व घेऊन जी मुलं येतात आणि अनेक टप्पे गाठतात, असा माझा मित्र विकास अवचार याची मुलाखत. असेच आपण वेगवेगळे भन्नाट लोक शोधूया आणि या भन्नाट लोकांना तुमच्या सर्वांच्या भेटीला घेऊन येऊयात, कारण कित्येकाचं आयुष्य हे एखाद्या पुस्तकाप्रमाणे असतं जे आपल्याला अनेक आपल्या आयुष्याचे धडे देतं. तर भेटूया एका पुढील नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.